आपल्या कामातून निस्वार्थपणे दुसऱ्याला जगण्याची आशा देणाऱ्या आणि भारतीय आरोग्य व्यवस्थेचा महत्त्वाचा भाग असणाऱ्या लाखो अशा सेविकांची कथा अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडून अनेक पुरस्कार पटकावलेल्या आशा चित्रपटाचा आज मुंबई येथे विशेष शो आयोजित करण्यात आलं. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने आशा सेविकांना चित्रपटाच्या विशेष स्क्रीनिंगसाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. दुर्गम भागांपासून मोठ्या महानगरापर्यंत आशा सेविका कार्यरत आहे. आरोग्य व्यवस्थेतील एक महत्त्वाचा आणि प्रथम घटक म्हणून सर्व आशाताई काम करत असतात. सर्व आशाताईंचे कार्य अत्यंत महत्त्वाचे असून त्यांचे आरोग्य व्यवस्थेतील योगदान मोलाचे आहे, असे मत यावेळी व्यक्त केले. यावेळी आशा ताईंचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार देखील करण्यात आला. तर आशा चित्रपटाच्या अभिनेत्री रिंकू राजगुरू, चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील, निर्माते निलेश कुवर आणि निर्मात्या देवता पाटील आणि त्यांच्या टीमचा यावेळी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, शिवसेना उपनेते माजी खासदार राहुल शेवाळे, राष्ट्रीय प्रवक्ता शायना NC यांच्यासह शिवसेनेचे विजय वराडकर, योगेश बोरसे, ओमकार चव्हाण यांसह स्थानिक पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.